Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
गेल्या काही दिवसांपासून राज्यातील वातावरणात सातत्याने बदल होताना बघायला मिळतोय. महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यांचा पारा घसरलेला आहे. याची कारणं नेमकी काय आहेत आणि हवामान खात्याकडून सांगण्यात येतंय की पुढच्या काही दिवसांमध्ये थंडीचा पारा आणखीन घसरण्याची शक्यता असणार आहे. त्यामुळे आता नेमकी महाराष्ट्रातल्या कोणत्या भागात काय स्थिती आहे, पुढच्या काही दिवसात सगळ्यात जास्त थंडी पडण्याची शक्यता कुठे असणार आहे आणि वातावरणात हे जे बदल होत आहेत हे नक्की कशामुळे होत आहेत, याची कारणं काय आहेत, या सगळ्याविषयी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय वेदर रिपोर्ट. तर सगळ्यात आधी स्क्रीनवर दिसत असलेल्या ह्या सॅटेलाइट इमेजमध्ये नक्की वातावरणात बदल होण्याची कारणं काय आहेत, आत्ता महाराष्ट्रात थंडीचा पारा का घसरलाय हे आपण जाणून घेऊ शकतो. इकडे ह्या सॅटेलाइट इमेजमध्ये आपण बघू शकतो की पाकिस्तानातून येणाऱ्या शीतलहरी वाऱ्यांचा परिणाम म्हणून उत्तर भारतातले जे राज्य आहेत तिथे आता सध्याच्या घडीला अतिशय कडाक्याची थंडी पडलेली आहे आणि ह्याच पाकिस्तानातल्या शीतलहरी वाऱ्यांचा परिणाम म्हणून आता महाराष्ट्रातल्या सुद्धा अनेक भागांमध्ये थंडी जाणवतीये. थंडीचा जो पारा आहे तो घसरल्याचं बघायला मिळतंय आणि पुढच्या काही दिवसांमध्ये सुद्धा या शीतलहरी वाऱ्यांचा परिणाम म्हणूनच पुढच्या काही दिवसात सुद्धा थंडीचा पारा आणखीन घसरणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवली जाते. आता ह्यानुसार आत्ता वातावरणाची नेमकी काय स्थिती आहे, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त थंडी कुठे आहे, नेमकी काय स्थिती आहे हे आपण पुढच्या ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहू शकतो. तर इकडे आपण बघू शकतो की नाशिकमध्ये आता साधारण 11.4 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान गेलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रात सगळ्यात जास्त थंडी कुठे आहे तर ती आता नाशिकमध्ये आहे. म्हणजे थंड हवेची जी ठिकाणं आहेत, लोणावळा असेल, माथेरान असेल किंवा महाबळेश्वर यांच्यापेक्षाही जास्त थंडी आता नाशिकमध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. साधारण 11.4 अंश सेल्सिअस इतकं तापमान आता नाशिकमध्ये आहे. तर त्या पाठोपाठ नाशिकमधल्याच मालेगावात 11.4 अंश सेल्सिअसपर्यंत तापमानाचा पारा गेलेला आहे. तर जळगाव जिल्ह्यात 11.9 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान असल्याचं बघायला मिळतंय. हे आपण यात लक्षात घेतलं पाहिजे की खास करून उत्तर महाराष्ट्रातला जो भाग आहे तिथे महाराष्ट्रात आता सध्याच्या घडीला सगळ्यात जास्त थंडीची नोंद झाली आहे. याचबरोबर जेऊरमध्ये 12.5 अंश सेल्सिअस तसेच पुण्यात आता 12.5 अंश सेल्सिअस असल्याचं आपण या ग्राफिक्सच्या माध्यमातून बघू शकतो. पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून आपण बघू शकतो साताऱ्यात काय स्थिती आहे. सातारामध्ये आता 12.6 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान गेलेलं आहे. तर नंदुरबारमध्ये 13.3 अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे. याचबरोबर माथेरानमध्ये 13.4 अंश सेल्सिअसपर्यंत तापमानाचा पारा घसरला आहे. तर अहिल्यानगरमध्ये 13.4 अंश सेल्सिअस इथपर्यंत तापमान गेलेलं आहे. याचबरोबर धाराशिवमध्ये काय स्थिती आहे तर धाराशिवमध्ये 13.4 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान असल्याचं आपण बघतोय.
पुढच्या ग्राफिक्समधून बघूयात की महाराष्ट्रातल्या इतर ठिकाणी काय स्थिती आहे. इथे आपण बघू शकतो की पुण्यात तर थंडीचा पारा घसरलेला आहेच, यासोबतच बारामतीमध्ये सुद्धा थंडी वाढल्याचं बघायला मिळतंय. 13.5 अंश सेल्सिअसपर्यंत बारामतीत आत्ताच्या घडीला तापमान असल्याचं बघायला मिळतंय. जालन्यामध्ये 14 अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे, नांदेडमध्ये 14.2 इतकं सेल्सिअस असल्याचं तापमान आहे, सांगलीत 14.3 अंश सेल्सिअस तापमान आहे, तर परभणीमध्ये 15 अंश सेल्सिअस तापमान असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातल्या कोल्हापुरात आता 15.2 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान आहे, तर उदगीरमध्ये 15.3 अंश सेल्सिअस, रत्नागिरीत 16.1 अंश सेल्सिअस, सोलापुरात 16.7 अंश सेल्सिअस, तर ठाण्यात 19 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान गेल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर एकंदरीत महाराष्ट्रात सध्या वातावरणाची काय स्थिती आहे, कुठे थंडीचा पारा जो आहे तो घसरलेला आहे ते आपण या ग्राफिक्सच्या माध्यमातून बघितलं. आपण हे बघितलं की खास करून उत्तर महाराष्ट्रातला जो पट्टा आहे, ज्यामध्ये जळगाव असेल, नंदुरबार असेल, नाशिक, याचबरोबर मालेगाव या भागांमध्ये आता सगळ्यात जास्त थंडी असल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. आणि आता ही जी आपण आकडेवारी बघितली यापेक्षाही पुढच्या काही दिवसांमध्ये आणखीन 1 किंवा 2 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान घसरणार असल्याचं हवामान खात्याकडून सांगण्यात आलेलं आहे. आत्ता मी आकडेवारी सांगितली, मात्र तुमच्या भागात वातावरण नक्की कसं आहे, तापमान नक्की कसं आहे, म्हणजे दुपारी उन्हाचे चटके आणि रात्री हुडहुडी भरवणारी थंडी अशी स्थिती तुमच्या भागात तुम्हाला वाटतीये का, जाणवतीये का, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.